मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा सुमिरीत मराठी ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. हिराप्पा अंत्रे पाटील समर्थ होते. त्यांनी प्यादी वेळच्या वेळी नीट हलवली होती. पैसे योग्य जागी पेरले होते. कामाची माणसं घट्ट धरून ठेवली होती. आपल्या मार्गात भविष्यात आडवे येऊ शकणाऱ्या आजी मित्रांच्या पाठीत खुपसण्याकरिता लागणारे खंजीर बिनबोभाट व आपलं नाव उघडकीला येणार नाही अशा बेताने पुरवले होते. म्हणून तर पक्षाने महाराष्ट्रातील सर्व पालिकांच्या निवडणुकीसाठी उमेदवार ठरवणाऱ्या मंडळावरती हिराप्पा पाटलांचीच अध्यक्ष म्हणून निवड केली होती. नकुलपूर पालिकेच्या निवडणुकीसाठी पक्षाचे उमेदवार ठरवण्याकरिता हिराप्पा अंत्रे पाटील नकुलपूरला आले होते. नकुलपूरच्या देखण्या व कार्यक्षम महिला कार्यकर्तींविषयी हिराप्पा बराच काळ ऐकून होते. हिराप्पांचा मुक्काम आलिशान व वातानुकूलित हॉटेलात होता. तळागाळातल्या जनतेचं भलं करणारे उमेदवार निवडायचे तर शांत डोक्याने विचार करायलाच हवा. त्यासाठी वातानुकूलित हॉटेलात वास्तव्य करायला हवं. अशा निवडणूक मंडळाचं अध्यक्षपद मिळणं म्हणजे काय हे हिराप्पांनी सगुणा सातारकर आपल्या शहरातील बायकोला वर्णन करून सांगितलं होतं. गावाकडच्या बायकोला सांगण्यात काही अर्थ नव्हता. आपला नवरा किती हिकमती आहे, तो किती प्रकारचे डावपेच खेळतो हे गावाकडच्या बायजाला कळणं अशक्य होतं. हिराप्पा सांगत होते, सगुने अगं शहर गावात आपला ह्यो प्रशस्त शोभिवंत बंगला हाय. शिनमातल्या बंगल्याच्या वरतान हाय की न्हाय. बंगल्याला बाग हाय, बागेत थुई थुई नाचणारं कारंजा हाय, बंगल्यात इटलीचा संगमरवर वापरला हाय, छताला झुमरा हाय ती, टीव्ही, एसी, रेफ्रिजरेटर, गालीच, कोच, तुला जे जे पाहिजे ते ते या बंगल्यामध्ये हाय. हे सगळं कशामुळं झालं असं तुला वाटतंय ग? कशामुळे हे काय विचारता? तुमच्या राजकारणामुळे. शाब्बास. सगुणाला राजकारणाची किंमत समजते याचा हिराप्पांना आनंद झाला. पाटील, गावाकडे तुमचे दोनशे एकर जमीन आहे, दोन ट्रॅक्टर आहेत, तुमचं फार्म हाऊस आहे, ते पण राजकारणामुळेच ना हो? होय, राजकारणामुळेच, पण ते गावच्या राजकारणामुळे. गावचं राजकारण वेगळं आणि शहराचं राजकारण वेगळं. गावच्या राजकारणाने जमिनीशी नातं जमतं, शहरातील राजकारणाने कारंजाचा व इटलीच्या संगमरवराचा बंगला मिळतो. आणि पाटील, शहराच्या बंगल्याला शोभेशी माझ्यासारखी देखणी नृत्य सौदामिनी सगुणा सातारकर बी ए मिळते. सगुने बरोबर बोललीस बघ. कबूल केल्याप्रमाणे तुला सुखात ठेवले हाय का न्हाय बोल बघू. सगुणाने मस्तपैकी मुरका मारला.
मुरका मारणं, डोळ्यांची फडफड करणं, कपाळावरती मुद्दाम ओढलेल्या केसांच्या बटा ओठातून फुंकर फेकून उडवणं हे सगुणाचे नेहमीचेच खेळ होते. हिराप्पा अंत्रे पाटलांच्या गावी साखर कारखान्याच्या गणपतीपुढे दहा वर्षापूर्वी सोळा वर्षांची पॉर गुणांची हा सगुणा सातारकर हिच्या नृत्य गायनाचा प्रयोग झाला. त्या प्रयोगात सगुणाने हेच खेळ केले होते. नखरेबाज सगुणा हिराप्पा पाटलांना एकदम पसंत पडली होती. पाटलांनी तिच्याशी प्रेमविवाह केला. पाटील दहा वर्षांपूर्वी सगुणाला म्हणाले होते, सगुणे गावोगाव नाच करत किती वर्ष ग हिंडशील त्वा, उगाच पाय मोडून घेशील. माझ्याशी लगीन कर. इंद्राच्या मेनकप्रमाणे ठेवतो बघ आक्षी. तशीच राहा असं मी म्हणणार न्हाय. मी तुझ्याशी प्रेमविवाह करतो. प्रेमविवाह का तर माझं पहिलं लग्न झालेलं आहे. बायजा ही माझी बायको गावाकडं असत्या. ती जमिनीचा कारभार पाहत्या, गाई म्हशींकडं बघत्या. गावाकडचा मतदारसंघ स्त्रियांसाठी राखीव झाला. त्यामुळं तिला सरपंच बी व्हावं लागलंय. तिला गावाकडं खूप कामं हायती. आम्ही ग्रामपंचायतीच्या लेवलचं राजकारण सोडून शहरात आलो आहोत. शहरात राहून राजकारण करायचं म्हणजे आम्हाला तुझ्यासारखी फटाकडीच बायको हवी बघ. गावची बायको गावाकडं व शहरातील शहरात अशी विभागणी करावीच लागते. मी देवा ब्राह्मणांच्या व मित्रांच्या साक्षीने शहरात तुझ्याबरोबर गुप्तपणे लग्न लावणार. आपल्याकडे खोटेपणा नाही. कायद्याने उघड उघड दुसरं लग्न मला करता येणार नाही, म्हणून गुप्तपणे उघड लग्न करायचं. पाटील, पहिली बायको दिसायला कशी हो आहे? झक्कास पण गावरान हाय. तुझी व तिची केव्हा तरी गाठ पडलच की ग. मी तुझ्याशी प्रेमविवाह करणार हाय हे मी बायजाला सांगितलं हाय. मी खरेपणानं वागणारा माणूस हाय. माझ्याकडं लपवाछपवी चालत नाही. पाटलांनी पहिल्या बायकोला सांगितलं होतं, बायजा, मी सगुणाशी लग्न करणार आहे, पण हे दुसरं लग्न सगुणाच्या समाधानासाठी करायचं आहे. मी तुझ्याशी केलेलं लग्न हेच खरं व कायदेशीर लग्न. मालकीण तूच आहेस. गावातील जिमनीकडं तूच पाहणार. ग्रामपंचायतीची सरपंच तूच आहेस. तुझ्या मागोमाग तुझा मुलगा आनंदा सरपंच होणार. तुझा दुसरा मुलगा विलास तोच साखर कारखाना सांभाळणार. सगुणाला पोरं झाली तरी ती शहरातील पोरं. त्यांचा गावचा शेतीचा बारदाना सांभाळायला काहीही उपयोग नाही. आता सगुणाला पोरं झालीच व ती शिकली तर त्यांना बी एड किंवा मेडिकल इंजिनिअरिंग असं काहीतरी कॉलेज काढून देईन. सगुणा आणि तिची मुलं गावाकडे येणार नाहीत. तुला मात्र मनात आलं की शहरात यायला काही हरकत नाही. रेड पर्ल हॉटेलात आपण दोघांनी राहायचं. बायजाबाई नवऱ्याच्या शब्दाबाहेर नव्हत्या.
हिराप्पा पाटील सगुना सातारकर बी ए हिच्या शब्दाबाहेर नव्हते. हिराप्पा पाटील उलटसुलट वागतात, आज एक तर उद्या एक असं बोलतात असं म्हणणाऱ्यांना राजकारणाचे नियमच माहीत नाहीत. राजकारणात पडल्यावर माणसाला चार डावपेच करावेच लागतात, त्याला काही इलाज नसतो. नाटकात रावणाची भूमिका वठवायची तर विकट हास्य करावं लागतं, सीतेला पळवावं लागतं व मारुतीची शेपटी पेटवावीच लागते. मात्र राजकारणाची वस्त्र उतरवलीत की रावणाला सुट्टी द्यायची व हिराप्पांच्या प्रमाणे गावाकडच्या बायजाबरोबर गावी व शहरातल्या सगुणाबरोबर शहरात एकपत्नीव्रत पाळायचं. गावाकडची बायजा व शहरातील सगुना वेगळ्या शब्दांत पण एकच मागणं हिराप्पा पुढे मांडायच्या. धनी, आता राजकारण पुरं करा व निवांत घरी राहा. तुमची सारखी धावपळ. आज या गावी तर उद्या त्या गावी, आज याला भेट उद्या त्याला भेट, निवांत जेवण न्हाय, निवांत राहणं न्हाय. हे कसलं राजकारण म्हणते म्या. सुख एकट्यानं भोगताना आम्हाला अपराधी वाटतंया व्ह. आता या बायकांना हिराप्पा राजकारण का सोडायचं नाही हे कसं काय पटवणार? तरी बरं, हिराप्पा अंत्रे पाटील आजकाल प्रत्यक्ष निवडणुका लढवत नव्हते. जनतेने किती काळ खुर्च्या अडवणार असा प्रश्न टाकण्यापूर्वीच हिराप्पांनी बायको, बायकोचे भाऊ, पुतणे, आपली मुलं यांना खुर्च्या बहाल करून टाकल्या होत्या. पण खुर्ची सोडली तरी राजकारण सोडणं हिराप्पांना परवडणारं नव्हतं. आपण राजकारण सोडलं असं जाहीर करणं याचा अर्थ आपल्या बंदुकीतील गोळ्या संपल्या आहेत हे सर्वांना समजणं. आपण राजकारणात नाही हे जाहीर करणं म्हणजे आपल्याला उपद्रव्य मूल्य नाही, आपल्या पाठीशी पंचायतीमध्ये सभासद नाहीत, जिल्हा परिषदेत आपले शिष्य नाहीत, सहकारी बँक आपल्या मंडळींच्या ताब्यात नाही, साखर कारखान्यात आपला शब्द पाळला जात नाही, पाच पंचवीस आमदारांची फौज आपल्या तैनातीत नाही हे जाहीर होणं. थोडक्यात आपल्या नांगीत डंख मारण्याचं सामर्थ्य नाही हे मान्य करणं. अशी सत्ता गमावून कसं चालेल? सत्ता आहे म्हणून तर आपलं सर्व नीट चाललं आहे हे हिराप्पा जाणून होते. सत्तेची कवच कुंडलं आपल्या माणसांच्या ताब्यात हवीत. कवच कुंडलं ताब्यातून गेलीत की गावाकडच्या दोनशे एकर उसाला पाणी कमी पडेल. खत प्रथम आपल्या शेताकडे येणार नाही. आपण आहोत म्हणून आपली बायको सरपंच होते. आपला मुलगा B A L L B होतो. त्याच्या गुणांची खाडाखोड उघडकीला येत नाही आणि वर तो साखर कारखान्याचा बिनविरोध अध्यक्ष होतो. आपला मेहुणा सहकारी बँकेचा अध्यक्ष होतो. हे सर्व आपल्या राजकीय ताकदीमुळेच घडतंय की. राजकीय ताकद गमावून कसं काय चालेल? राजकारणातून ताकद मिळते. दहा वर्षांपूर्वी सगुणाबरोबर प्रेमविवाह केला. पेपरामध्ये बातमी छापून आली. विरोधक बोंबल बोंबल बोंबलले. सगुणाच्या मामा मामींनी फड बंद पाडला म्हणून छाती बडवून घेतली. पुढे काय झालं?
काहीही झालं नाही. पत्रकार परिषदेत सगुणाने ठणकावून सांगितलं, मी तासनतास माझ्या पायावर नाचू शकते, चाळ घालून. मग मला कुणी पळवून न्यायची काय गरज आहे? माझी मी पळू शकणार नाही का? हिराप्पा अंत्रे पाटील हे माझे पती नाहीत. ते बायजाबाईंचे पती आहेत. ते फक्त माझ्या गुणांचे चाहते आहेत, चाहते. शहरातील एका मनुवादी पत्रकाराने तिरकस प्रश्न विचारला, समजा उद्या तुमचं लग्न झालं, तुम्हाला मुलं झालीत, तर त्या मुलांच्या गुणांचं कौतुकही हिराप्पा अंत्रे पाटील करतील का? सगुणाने हजरजबाबीपणाने उत्तर दिलं होतं, मी कलेची साधना करणारी स्त्री आहे. एकटीने मुलांना वाढवण्याची चैन मला परवडणार नाही. मी पाटलांना विनंती करेन की माझी मुलं तुम्ही दत्तक घ्या. पाटील ती घेतील अशी मला खात्री आहे. या पत्रकाराचं पुढे काय झालं? पेपराच्या विनोद शेठ जैन या मालकांनी हिराप्पांच्या शिफारशीवरून त्या पत्रकाराची उत्तर प्रदेशातील मुरादाबाद येथे पगार वाढवून बदली केली. पार्ल्याला राहणाऱ्या पत्रकाराची मुरादाबाद इथे बदली म्हणजे त्याचा मुर्दाबादच. त्याने नोकरीच सोडली. विनोद शेटनी हिराप्पांचं ऐकलं. का? शंभर हेक्टर जमिनीवरच्या शासकीय दूध योजनेचं खाजगीकरण होणार होतं. शंभर हेक्टरांपैकी फक्त पाच हेक्टरवर दूध योजना होती. बाकीची पंच्याण्णव हेक्टर जमीन हे बिल्डरला सोनंच होतं. विनोद शेठचा भाऊ स्वतः बिल्डर होता. दूध योजनेचं खाजगीकरण करायचं का नाही हे ठरवणारं शासन हिराप्पांच्या शब्दाची कदर करतं हे विनोद शेठला माहीत होतं. याकरिता राजकारण सोडता येत नाही. खासदार सूर्याजी शितुरकर त्याच्या बापजन्मी दिल्लीला पोहोचला नसता. पण त्याने हिराप्पांचं ऐकलं म्हणून तो आज दिल्लीला गेला. शितुरकरला हिराप्पांनी सांगितलं, शितुरकर, सखाराम चिंधोटे हा शाना दिल्लीला आव्हान देण्याची भाषा करतो आहे. त्याला दिल्ली काबीज करण्याची स्वप्न पडत आहेत. त्या चिंधोट्याबरोबर राहून मी तुमच्या बरोबर आहे असं म्हण व त्या चिंधोट्याचे मनसुबे माझ्यापर्यंत पोचवत राहा. हिराप्पांनी दिल्लीच्या पक्षश्रेष्ठींना कळवलं की सूर्याजी शितुरकर हा माझा माणूस मी चिंधोट्याच्या गोटामध्ये घुसवला आहे. चिंधोट्याने आपला वेगळा पक्ष काढण्याचा दिवस मुकरर केला. मात्र हिराप्पांनी शितुरकराच्या हातात खंजीर दिला. खंजीर सखाराम चिंधोट्याच्या पाठीत घुसवला आणि सूर्याजी शितुरकर दिल्लीला पोहोचला. सूर्याजी शितुरकर दहा वेळा बोलून दाखवतो की हिराप्पा अंत्रे पाटील हे माझे राजकीय गुरु आहेत. मात्र हिराप्पा एकदाही सूर्याजी शितुरकर हा माझा शिष्य आहे असं जाहीरपणे म्हणत नाहीत. शितुरकरांनी हिराप्पांकडून शिकावं असं खूप आहे. हे सारं करून हिराप्पांनी काय मिळवलं? तसं म्हटलं तर काहीही मिळवलं नाही. पण आपण स्वतःसाठी काहीही मिळवायचं नाही हे हिराप्पांनी ठरवूनच टाकलं होतं.
तसं न म्हणता असं म्हणाल तर नकुलपूरसह सर्व पालिकांचे उमेदवार निवडण्याच्या मंडळाचं अध्यक्षपद हिराप्पा अंत्रे पाटील यांनी मिळवलं. पक्षाच्या इतिहासात अशा प्रकारचं अध्यक्षपद प्रथमच निर्माण करण्यात आलं आहे. हे पद निर्माण करण्यात खासदार सूर्याजी शितुरकर यांनी पुढाकार घेतला असं बोललं जातं. हे खरं असावं. खासदार शितुरकरांवर हिराप्पांच्या उपकाराचं ओझं आहेच आहे. नकुलपूरच्या देखण्या स्त्री कार्यकर्त्या फुलवंता ओंकार यांच्याविषयी हिराप्पा पाटील बराच काळ ऐकून होते. हिराप्पांनी हे असलं खास अध्यक्षपद म्हणून तर निर्माण करवलं होतं व मिळवलं होतं. फुलवंता ओंकार ही राजकीय व सामाजिक कार्याची तळमळ असणारी झुंजार कार्यकर्ती आहे हे हिराप्पा पाटील कित्येक वर्ष ऐकून होते. पण ती कमालीची देखणी आहे ही वार्ता गेली दोन वर्ष त्यांच्या कानी सतत पडत होती. तुम्ही तिला एकदा पाहायलाच हवी असं खासदार शितुरकरांसह सर्व हितचिंतक हिराप्पांना खुलवून खुलवून सांगत होते. फुलवंताला हॉटेलवर रात्री दोन वाजता बोलवायचं आणि तिला दलित स्त्रियांसाठी राखीव असलेल्या मतदारसंघाचं म्हणजे हमखास निवडून येणाऱ्या जागेचं तिकीट द्यायचं असं ठरवून हिराप्पा अंत्रे पाटील नकुलपूरला दाखल झाले होते. त्यांनी खासदार शितुरकर या आपल्या खास मध्यस्थामार्फत आपला प्रांजळ मनसुबा फुलवंतापर्यंत पोहोचवला होता. प्रत्येकाचं एक मर्मस्थळ असतं, ऊर्जा केंद्र असतं. सुंदर स्त्री हे हिराप्पा पाटलांचं पर्यटनाचं व विसाव्याचं निवांत स्थळ होतं. खासदार शितुरकरांना हिराप्पांच्या ऋणातून कसं मुक्त व्हायचं हे माहिती होतं. फुलवंता ओंकार ही देखणी स्त्री वेळेवरती म्हणजे मध्यरात्री वातानुकूलित हॉटेलातील माननीय हिराप्पा पाटील यांच्या खोलीत हजर झाली. फुलवंताविषयी आपण जे जे ऐकलं ते ते फारच अल्पस्वल्प होतं याची हिराप्पांना धाडकन जाणीव झाली. हे अजोड अध्यक्षपद निर्माण करून ते मिळवण्यात आपण तसा उशीरच केला. हिराप्पांचे डोळे सुखावले. आपण पाहत आहोत ते स्वप्न नाही, सत्य आहे हे माहीत असल्याने त्यांचे सुखावलेले डोळे आनंदाने चमकले. फुलवंतानेच विषय काढला. मी दलित नाही, त्याचं काय करायचं? ती व्यवस्था माझ्याकडे लागली. तुमची जात कुणबी आहे असं अस्सल प्रमाणपत्र मिळवून देण्याची जबाबदारी माझी. मी गरीब घरातली आहे. निवडणुकीचा खर्च खर्चाचं मी पाहतो. तुम्ही आमच्या म्हटल्यावरती तुमची जागा आमची, आमच्या प्रतिष्ठेची. पक्ष सर्व शक्तीसह तुमच्या मागे उभा राहील. निवडणुकीतलं यश अपयश भरवशाचं नाही. तुमच्याकडून आणखीही काही मिळणार आहे हे नक्की आहे ना?
हिराप्पांना राहवलं नाही. मध्यस्थामार्फत कळवलेला मनसुबा त्यांनी ठणठणीतपणे व्यक्त केला. फुलवंता, जशी बायजा, जशी सगुणा तशी तू. मी तुम्हा तिघींत डावं उजवं करणार नाही. नकुलपुरात मी बंगला बांधीन. बंगल्याला कारंजं असेल. इटलीचा संगमरवर राहील. तुझ्या समाजसेवेच्या व राजकारणाच्या मी आड कधीही येणार नाही. खासदार शितुरकरांनी सांगितलं होतं ते सर्व खरं होतं तर. फुलवंता ही तडफदार तरुणी स्वतःच्या कानांनी ऐकून खात्री करून घेण्यासाठी आली होती. मग ठीक आहे. गरम कॉफी मिळेल? फुलवंताने चौकशी केली. हिराप्पा हसले. त्यांनी रिसेप्शनचा फोन उचलला. एवढ्या रात्री आणि कॉफी? खरंच तळागाळातील दिसते आहे. एवढ्या रात्री गरम कॉफी थोडीच घ्यायची असते. असू दे, असू दे. फुलवंता हळूहळू शिकेल. आपण तिला शिकवू. गरम कॉफी मागवणं ही फुलवंताने आपल्या कार्यकर्त्यांकरिता ठरवलेली इशाऱ्याची खूण होती, हे हिराप्पांना कसं हो माहिती असणार? रिसेप्शनचा फोन खणखणला. त्या फोनवर कॉफीची मागणी थडकली आणि स्त्री कार्यकर्त्यांचं मोहोळ हिराप्पांच्या वातानुकूलित खोलीत घोषणा देत देतच घुसलं. वातानुकूलित शांततेचा सगळा चक्काचूर झाला. स्त्री कार्यकर्त्यांमागोमाग दूरचित्रवाणीच्या वाहिनीचे छायाचित्रकारही हजर झाले. फुलवंताच्या फुगीर पर्समध्ये छोटा, कार्डलेस संवेदना तीक्ष्ण असलेला माईक होता. सर्व संभाषण खोलीबाहेर मुद्रित झालं होतं. हा सर्व अद्ययावत खंजीर सखाराम चिंधोटे यांनी मध्यस्थ खासदार सूर्याजी शितुरकर यांना पुरवला होता. खासदार शितुरकर यांना दिल्लीत मंत्री व्हायचं होतं. त्यांनी पक्ष बदलला होता. हिराप्पा या गुरूकडून शितुरकर खंजीर खुपसण्याची कला शिकले होते. चांगलीच शिकले होते आणि आपल्या गुरूवरतीच डाव पलटवला होता.